खोलीत पुंज भरता.
शिंदांची रानटवळींची पुंजा करतात नाही तर पुंजा भरतात.
हा तेच काहीतरी
तो मला एवढी मोठी दुरी हाडाची भट्टी घरात भट पुंजा भरतो. भलत्यात पुंजा करायची बळी आली, भलत्यात पंजंगण पाहावं लागेल.
आहे का गुरु?
हाय ना.
कुठे? आंध्रा खोलीमध्ये.
हा.
गुरु, हो गुरु, गुरु, हो गुरु.
अयो तुला अक्कल गाढवा, तुला काय गरीब गुरु काय गतिरोधक वाटला? धडांग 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 गेला पलीकडे निघून.
पाय खाली तू आला का?
मग तुला काय बाजरीचं बाचका वाटलं? वाईडा श्री गणेश हनुमान कैलास श्री गणेश हनुमान श्री गणेश हनुमान पहिला अध्याय झाला पुंडलिक श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरनाथ विठ्ठल की जय.
एवढं तोंडीच का लागत का तुम्हाला? पहिला अध्याय कळाला का? त्यांना नाही कळाला, समजलंच नाही.
तुम्हाला मला तरी कुठं उमाजला.
मग काय चाललं ते
सत्यनारायणची पोथी कधी ऐकली तुम्ही?
ऐकतो कधी मध्ये
सत्यनारायणची पोथी चालू असताना त्या बामणा पुढे एम बी बी एस जरी आणून बसवला शेवटपर्यंत गठ्ठ्या गोंधळ कळून देणार नाही.
चालतं.
श्री गणेश हनुमान दुसरा अध्याय चालू झालेला आहे. दुसऱ्या अध्यायामध्ये सांगितलंय श्री मल्हार म्हणे मार्तंडाशी, विष्णू म्हणे लक्ष्मीशी, धर्मेंद्र म्हणे हेमा मालिनीशी.
बाल चालला काय? दात काय काढतो? पोथी वाचतो का पिक्चरची स्टोरी सांगतो?
काय इथले मुलं अति बारबंडे.
काय काय आलं?
मी कुंकडे गेलो का पोथीची उचक पाचक पाचक उचक उचक पाचक.
पाणी पे.
याच्यात एक सोलेचं पान आणलं कोणतरी.
तुला बाजूला नाही काढता आलं का?
आता आम्हाला माहिती का सोले काय झाले? आलं वळीवर घेतलं गुरु वाचून.
ते पान बाजूला काढून पोथी वाच.
श्री गणेश त्रिवेद्यनमा चौथा अध्याय चालू झालेला आहे.
तिसरा अध्याय राहिला.
तुम्ही ऐकलं नाही, तो कधीच होऊन गेला.
माझं लक्ष आहे भाऊ, तिसरा अध्याय राहिला.
आतापर्यंत गुरुला कोणी विचारलं कोणता अध्याय गुरु चालू आहे? तू एवढा शांत झाला मला विचारतो.
नाही, पण मा पण मा पण माझं लक्ष आहे तुमच्याकडे.
हा
मग तिसरा अध्याय राहिला ना, तिसरा अध्याय राहिला ना.
तो इंग्लिश मध्ये झाला, तुला नाही कळणार.
चालू दे.
श्री गणेश त्रिवेद्यनमा चौथा अध्याय चालू झालेला आहे. चौथ्या अध्यायामध्ये सांगितलंय अमकनम तमकनम फलनम बिष्टनम अंड्यम सुकडम खायनम भूमिलम वासरम मटनम तुरटम लागनम हेड्या बैलम मटन चांगलं लागम नळ्याम फुक्याम तडा तडा तोडम एक हाडूक नाही ठेयम.
दगडम घेनम दातडम पाडनम.
मग गुरु गोइंग टू धास गोदडी सुई.
पोती वाच.
श्री गणेश हनुमा श्री अध्याय पाचवा अध्याय चालू झालेला आहे. पाचव्या अध्याय सांगितलंय घ्या हातामध्ये पाणी घ्या,
हा काय म्हणला?
हातामध्ये पाणी घ्या. त्यांना कळलं पण तुला कळलं.
मला शब्दच नाही कळाला. म्हणजे हातमध्ये पाणी घ्या, हातामध्ये पाणी घ्या, हातामध्ये पाणी घ्या असं सांग.
आम्हाला एवढाच उद्योग आहे का?
दमाने सांग ना. हे काय हातामध्ये पाणी घ्या, हातामध्ये पाणी घ्या असं दमाने सांग.
अजून चार दावे आहे माझ्या माग.
चार मी काय करता आलोय?
घ्या हातामध्ये पाणी घ्या.
हातामध्ये पाणी, हातामध्ये पाणी घेतलं.
हा हातामध्ये पाणी घ्या. म्हणा मम
म्हणा मम,
तू मन मम.
तू म्हण मम.
हे का आउट पेशंट आहे का मला? भाऊ तू मन मामा,
अहो तू म्हण मामा,
म्हण ना मामा तू
म्हण ना मामा तू,
अयो म्हण ना मामा तू
म्हण ना मामा तू,
म्हण मामा, मामा म्हण तू.
म्हण मामा, मामा म्हण तू. बरोबर.
मी मम म्हणणार.
मी मम मी म्हणायचं का? हा
म्हणा मम.
म्हणा मम. तू म्हणलं तसंच म्हणतो ना.
निस्त मम.
हा नुसतं मम
मम फलम प्राप्त्यम पित्यर्थम सुरती सुरती.
मम फलम प्राप्त इत्यर्थम सुरकी सुरकी.
कोणती सुरकी? भाऊ तुम्हाला मंत्र सुद्धा जमत नाही राव.
तूच म्हणला सुरकी सुरकी.
सुरकी सुरकी नाही, सुरती सुरती.
हा सुरती सुरती प्राणुक्त.
प्राणुक्त द्या पाणी सोडून, लावा डोळ्याला पाणी.
हा
तुला अक्कल गाढ व्हा.
तो काय आला?
तुम तुमच्या बुबळाला लावायचं का गुरुच्या बुबळाला?
तू तर मला पाणी लाव.
तुमच्या
तुमच्या कुठं म्हणला?
तुमच्या बुबळात दोन चार बादल्या ओतून घ्या भाऊ.
तुमच्या नाही म्हणला तू.
तुम मी तुला सगळं बोललो होतं.
हा
डोळ्याला पाणी लावा तुमच्या.
लावलं.
चक्रम पेशंट आहे का माझ्याजवळ येऊन बसले? याला गोळ्या बिळ्या चालू आहे काय? श्री गणेश हनुमान श्री नमः. पाचवा अध्याय चालू झालेला आहे. तो रंगनाथ ताटामध्ये घ्या.
झोपायला गेला.
कोणत्या रंगनाथ
मगाशी भेटला, झोपायला चाललो म्हणे मी.
भाऊ? तो पेताळ रंगनाथ नाही, देवाऱ्यात पितळाचा रंगनाथ असतो. अशी वर टंगडी करेल
कृष्ण भगवंताची मूर्त घेतला.
तो रंगनाथ ताटात घ्या. श्री गणेश हनुमान श्री नमः. त्या रंगनाथला आंघोळ घाला. पाच पळे पंडगा पंचम ढागा अक्षदवा त्याला, अक्षदवा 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 त्याला, अक्षदवा अक्षद नाही म्हणतो घालवा.
अक्षता अक्षता नाही
अक्षदवा फुलवा फुलवा श्रीगंध फुल गंध गंध लावा श्रीगंध पटापटा कामा करा. गंध वा त्याच्या भोवती पाणी फिरवा, पाणी फिरवा त्याच्या भोवती. श्रीगंध गंध लावा त्याच्या भोवती पाणी श्रीगंध लावा त्याच्या भोवती श्री पाणी फिरवा त्याच्या भोवती श्रीगंध अक्षदवा श्रीगंध फुलवा फुलवा श्री आद्या आद्या आय श्री आय गंध लावा गंध लावा त्याला, बुक्का लावा बुक्का लावा त्याला. अयो
लावला बुक्का.
एवढ्या टाइम कुठं बसत असता का? आता टाइम लय टाइम झाला बसून. भाऊ तुम्हाला बुक्का कोणता लावायला सांगितला?
तू म्हणले बुक्का लाव, मी लावला बुक्का.
अहो ताटत काळा काय पडेल त्याला बुक्का म्हणतात का पाठडात बुक्का मारतात?
आबीर बुक्का आहे. तुम्ही म्हणले बुक्का लाव, मी लावला.
अहो तो बुक्का लावा.
येऊ नको लावू का?
आले का मन रुग्ण आहे काय नु बाबा?
गुरु मी कशा करता आलो?
हा कशा करता आली?
आम आली नाही आला.
आला
आमच्या राजाला कन्या झाली तेव्हा त्या मुलीचं नाव ठेवायचे नाही जनावराला.
माणसाला झाली. पण जनावरचे ब्राह्मण गावात आहे, मी माणसाचं ब्राह्मण आहे.
मुलं माणसं लावतात नाव ठेवा मुलीचं.
मुलीचं नाव ठेवायचं तवाच बोंबलायचं ना.
हा
खायसाव निधी येऊन बसला खुशाल. हा तवाच बोंबलायचं ना.
नाव ठेवा.
मुलीचं नाव काय म्हटलं?
बामण कोण आहे?
मी.
मग तुझ्या मुखात नाव ठेवू ना.
मुलगी कोणाला जन्मली?
मंगळवारी
मग सोपं नाही, पंचगणाची काय गरज आहे? मी बोट नक्षत्र ब्राह्मण आहे, सगळं मला बोटवर कळतं.
असं का?
लांबून लांबून लोक येतात माझ्याकडं, मी त्यांना सांगतो.
काय आला? हा तुमचं वाटोळं कधी होईल
हा
तेच असं का?
चांगलं सांगतो. हा मुलगी मंगळवारी जन्मली ना, तिचं नाव मंगळी ठेवता का बुद्धी
हा गाय बी आहे का ती?
गोली मुगरी ठेवता?
कुत्री बित्री आहे का?
शिंदळींचं गाईंचं कुत्र्याचं पंजाब मुलांचं घर राहिलं का नु?
नीट पाय.
संचर नाव आहे बघा.
काय
मुलीचं रास नाव गंगा आणि बोलीचे नाव हिचे बानू आहे.
चांगलं नाव आहे.
हा निघा म्हणजे काय गुरुची काय देवरीची पाच पावली होती काय?
तुम्ही निघा आता. मग
आम्हाला दांगचाना बिंगचाना काही
दक्षिणा चला ना मागच्या खोलीत.
नका. डॉक्टर म्हणे तुम्ही मागच्या खोलीत कधीच जाऊ नका म्हणे.
का बरं?
जर मागच्या खोलीत जर गेले बाहेरच हाडकं मोकळे होतात.
हा हा
जर मागच्या खोलीत जर गेले सकाळच्या पारी ढवळं का पडत तुम्हाला?
हा
राम नाम सत्य.
निघा निघा मग.